उपोषणाचा आज 9वा दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता, अन्नही न घेता हा 9वा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचा ब्लड प्रेशर जे आहे 78/50 म्हणजे खूप कमी झालं आहे आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स 4+ होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा BP 90/60 आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी ECG, 2D echo ह्या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता आराम?
नाही, त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.
चलो.
डॉक्टरांनी या ठिकाणी आपलं वक्तव्य केलेलं आहे. डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं आहे खूप सिरियसनेस पण आहे, सिरियस आहेत हेही दादांच्या विषयी सांगण्यात आलेलं आहे. कारण सध्या जर बघितलं तर हे अपडेट आपल्यापर्यंत देतो. चला चला सगळेजण आता.
नाही.
व्हिडिओ का व्हिडिओ ना, थांब थांब, विनोद कुठे गेले? आवाज त्याला आवाज पुन्हा बोललं नाही.
काय झालं, काय पडलं? आणि बाहेर ना एक टाकून दे पायपासून आणि शक्यतो वर ना लोक येऊ नये.
काय मग
चला.
manojjarange पाटलांची दादांची आता हा उपोषणाचा आज 9वा दिवस आहे आणि त्यांचं कम्प्लिटली म्हणजे पाणी न घेता, अन्नही न घेता हा 9वा दिवस होता उपोषणाचा. काल रात्री त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांचा ब्लड प्रेशर जे आहे 78/50 म्हणजे खूप कमी झालं आहे आणि युरिनमध्येही त्यांचे किटोन्स 4+ होते, जे की एक सिव्हिअर म्हणजे सिरियस कंडिशन म्हणता येईल अशा प्रकारे होते. आताही त्यांचा BP 90/60च आहे. डिहायड्रेशन खूप जास्त आहे, विकनेस खूप प्रमाणात आहे. आता आपण त्यांच्या सगळ्या ब्लड टेस्ट, बाकी ECG, 2D ह्या सगळ्या टेस्ट करून घेणार आहोत. त्याचे रिपोर्ट सकाळपर्यंत येतील.
किती दिवस त्यांना आता आराम?
नाही, त्यांना एक आठवडाभर तरी आरामाची मिनिमम आवश्यकता आहे.
चलो.
चला.